सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून वडगाव पेठ या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक 16,475 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 59 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 210 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, तर सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 15,675 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 59 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 33 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 8 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.